आपल्यासाठी tata tiago आली आहे. अतिशय कमी चाललेली गाडी, 2020ची गाडी आहे. MH 48 नंबरमध्ये असणार आहे. अतिशय कमी चाललेली गाडी, वेल अँड गुड कंडिशनमध्ये टायर असणार आहे आणि गाडीचं इंटिरियर वगैरे एकदम भारी असणार आहे. जर तुमची फॅमिली छोटी असेल किंवा तुम्हाला एखादी मस्त गाडी घ्यायची असेल जी नो मेंटेनन्स असती, तर या गाडी का नक्की बघू शकता आपण. टाटाची गाडी असणार आहे, मजबूत गाडी एकदम. चला, आपण इंटिरियर वगैरे बघूया. तुम्हाला मी दाखवू इच्छितो, या गाडीमध्ये सेन्सर आहे. बटन दाबल्यावर आरसा तुमचा बघू शकता, ऑटोमॅटिक पुढं आणि मागं जाऊ शकतो. तुम्हाला हे सेन्सर गाडीमध्ये प्लस पॉईंट भेटते. चला, आपण गाडीमधलं इंटिरियर बघूया. गाडीमधलं इंटिरियर आपण बघू शकतो, अतिशय भारी असणार आहे. टॅचअप टूचअप गाडीवर बघायला नाही भेटणार. सीट क्वालिटी भारी असणार आहे, कुठंही फाटेल वगैरे नाही आहे. असं असणार आहे गाडीमधलं इंटिरियर. मागची सीट कंडिशन आपण बघू शकता, अतिशय भारी असणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला संपर्क करायचा आहे. गाडीमधलं इंटिरियर कसं वाटलं कमेंट करून सांगा. गाडी आपल्याला कसं वाटले कमेंट करून सांगा. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. अतिशय कमी ऑफर असणार आहे. लोकेशन आपण जाणून घेऊया. गाडी घेण्यासाठी आपल्याला या लोकेशनवर यायचं आहे. छत्रपती संभाजीनगर हायवे, नाशिकमध्ये नांदूर नाकापासून जवळ श्रीराम मोटर्स. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि इथं या. धन्यवाद.